नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये Batami Maharastrachi या सत्रात मी श्रुती आपलं स्वागत करते. लाखांदूर नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये पंचायत समितीपासून पवनी वडसा रोड टिपाईटपर्यंत 2 ते 3 किलोमीटर अंतरापर्यंत शहरातील हायवे रोडवर पथदिवे लावलेले असून रोडवरील पथदिवे मागील कित्येक दिवसांपासून बंद आहेत. या रस्त्यावर रात्रीच्या वेळेस 4 चाकी आणि 2 चाकी वाहनांची वर्दळ असते. या वाहनाला लावलेल्या हाय पॉवर लाईटमुळे पायी चालणाऱ्या प्रवाशांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. या बंद लाईटमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिवाळीच्या निमित्ताने तरी हायवे रस्त्यावरील पथदिवे दुरुस्त करण्याची मागणी नगरपंचायत लाखांदूर वासियांनी केली आहे. प्रशासन याकडे लक्ष देणार का की कायमस्वरूपी पथदिवे असेच बंद राहणार, याकडे लाखांदूर नगरपंचायत वासियांचे लक्ष लागले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. भंडारा येथे कामगार आयुक्त यामार्फत बांधकामगारासाठी कामगारांचे सेफ्टी किट, पेटी आणि किचन सेट वाटप सुरू होते. येथील वाटप केंद्रावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी बांधकाम कामगारांकडून 100 ते 200 रुपये मागणी भ्रष्टाचार करून कामगारांची लुबाडणूक करून कामगारांना त्रास देणे सुरू केले आहे. सेफ्टी किटची ऑनलाईन नोंदणी करून अपॉइंटमेंट घेतली असताना सुद्धा त्यांना मानसिक त्रास देण्याचे काम तेथील कर्मचारी करत होते. या भ्रष्टाचार विरोधात नागपूर हायवेवर उतरत रास्ता रोको आंदोलन करत सेफ्टी किट, पेटी आणि किचन सेट प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी देण्यात यावे अशी मागणी केली आहे. या रास्ता रोको आंदोलनामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने हे आंदोलन मागे घेण्यात आले. या प्रकरणावर वरिष्ठांकडून काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
तर आम्ही कंटिन्यू त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. असिस्टंट कमिशनर कामगार आयुक्त धुर्वे साहेब यांच्यासोबत फोनवर बोललो. त्यांनी सांगितलं की गाडी नागपूरवरून निघालेली आहे, परंतु जास्तीत जास्त रात्री 8पर्यंत ती गाडी आपण पकडून आलो की 8पर्यंत येईल. तर 8 वाजतापासून त्यांचं वाटप चालू करतील. 8 स्पेसिफिक सांगा.
रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा प्रमुख रवींद्र चव्हाण यांच्या मुख्य उपस्थितीत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारविरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले. अतिवृष्टी आणि पिकांच्या नुकसानीमुळे दिवाळीचा सण काळा ठरल्याचे सांगत पक्षाने काळी दिवाळी शेतकऱ्यांचे दिवाळ काढणाऱ्या सरकारविरोधात भीक मागो आंदोलन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पेण बसस्थानक या मार्गावर हे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार. शेतकऱ्याच्या घरामध्ये काय
दे ग माय, दे ग माय, दे ग माय.
चालण्याची तयारी आहे का? हा, मग ये पुढे, ये, तुला घेतो.
शेतकऱ्याच्या घरामध्ये काय बी नाही, शेतकऱ्याच्या घरामध्ये काय बी नाही, शेतकऱ्याच्या घरामध्ये काय बी नाही.
आज संपूर्ण महाराष्ट्रामधला शेतकरी संकटात आहे. शेती पिकासह जमिनी सुद्धा वाहून गेल्यात, घरामध्ये काही राहिलेलं नाही, पीठ नाही, तेल नाही, मीठ नाही, अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे. आणि हे युतीचं सरकार हे कर्जाचा डोंगर आज राज्यावर त्यांनी तयार केला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना काही देता येत नाही म्हणून खोटं खोटं पॅकेज जाहीर करतात, पण पॅकेज मधलं साधं पीठ का मीठ शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेलं नाही. आणि म्हणून करता आम्ही आज पेण शहरामध्ये भीक मागून देग माय शेतकऱ्याच्या घरामध्ये काहीच नाही ही घोषणा देत आम्ही भिका मागतोय. आणि ही भीक गोळा केलेली भीक ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. आणि शेतकऱ्यांचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आमचा या आंदोलनाच्या मागचा उद्देश आहे.
एक नंबर.
सोनाजी खंडोजी पानबुडे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी उत्तम प्रतिसाद दिला. त्याचबरोबर यावेळी किरण कामाजी भुरुडे, संतोष किसन बोडके, निखिल संजय मगर इत्यादी मान्यवरांनी उपस्थिती लावली. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विजय पांडुरंग शिंदे यांनी. धनतेरस निमित्त झोन 4 पोलीस स्टेशन अंतर्गत CP Ravindra single यांच्या मार्गदर्शनाखाली 45 लाख मुद्देमाल वाटप करण्यात आला. लोकांचे मोबाईल फोन, वाहन, सोनं, चांदी असा मुद्देमाल 100 लोकांना वाटण्यात आला. यामध्ये महिला, पुरुष, मुले आपले चोरी गेलेल्या मोबाईल फोन, दुचाकी घेण्याकरता झोन 4 मध्ये उपस्थित होते. यावेळी DCP राव आणि अधिकारी यांच्या उपस्थितीत या वस्तूंचे वाटप करण्यात आले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
ठेवायचा फोटो स्टेटसवर बी ठेवायचा.
थोडं जवळ, ठीक है, ये भी ले लेते बैठे बैठे बैठे.
त्यानंतर मी रवी शंकरराव खोलगुटे सक्करदरा यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा चोरीस गेलेला मुद्दे. यानंतर पुढील पोलीस स्टेशन अजनी.
आणि तो रिकवर केलेला आहे, त्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. आज आपल्या वरिष्ठांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्याबद्दल मी माननीय रश्मिता राव मॅडम, माननीय नरेंद्र हिवरे सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो. आज हा कार्यक्रम आपल्याशिवाय देखील आभार मानतो. तसेच याचबरोबर हा कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी माझ्या पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, अंमलदार, तसेच टेंट तयार करण्याचे एका रात्री ज्यांना मुद्देमाल परत करायचा राहून गेलेला आहे त्यांचा तसेच चहा पाण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी केलेली आहे. आपण सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा आणि माननीय झोनपूर सर यांच्या आदेशानं मी आज हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you. शुभ दीपावली.
उमरखेड आणि महागाव विधानसभेचे बीजेपी पक्षाचे आमदार किसन वानखेडे यांनी दिवाळीनिमित्त येथील सगळ्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा देत पुढील वाटचालीसाठी समर्थपणे लढण्यासाठी सज्ज राहून कार्यरत राहावे अशा शुभेच्छा दिल्या. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
किसनरावजी वानखेडे साहेब यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत दिवाळीची शुभेच्छा भेट देण्यासाठी आणि थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी कालपर्यंत झालेल्या पूर परिस्थितीचा आढावा उमरखेड आणि महागाव तालुक्यामध्ये या संदर्भात आपण दोन शब्द यांच्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सध्या उमरखेड आणि महागाव तालुक्यामध्ये लोकप्रिय असे राहिलेले आमदार साहेब आताही त्या याच्यावरच आहेत पदावर. सरांनी एक चांगल्या पूर परिस्थितीला चांगल्या परीने यवतमाळ जिल्ह्यामध्ये हाताळलेलं आहे. सरांच्या रूपाने आपण या ठिकाणी त्यांची 2 मिनिटासाठी मुलाखत घेण्यासाठी आलेलो news 24x7 या TV चॅनलला. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हां सर, आम्हाला उमरखेड आणि महागाव तालुक्यात झालेल्या पूर परिस्थितीच्या आढावाबद्दल सर दोन शब्द आम्हाला सांगण्याचं बरं होईल सर.
उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये 15 ऑगस्ट असो, 16 ऑगस्ट असो की या मागील पूर्ण कालावधीमध्ये असो, उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय अतिवृष्टी झाली. पेनगंगा असो, पूस नदी असो, दोन्ही नद्यांना अति महापूर आला आणि त्या ठिकाणी नदीकाठच्या जमिनी अतिशय खरडून गेल्या. एवढंच नव्हे तर अनेक लोकांची पिकं पाण्याखाली होती. माझा शेतकरी बांधव ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे. अशाही परिस्थितीमध्ये माझ्या सरकारने ह्या ठिकाणी मदत जाहीर करून त्यांच्या खात्यामध्ये आज दिवाळीच्या पूर्वी ह्या ठिकाणी प्रत्येकाच्या खात्यामध्ये जमा होत आहे. फारसं काही सगळ्यांचं शेतकरी बांधवाचं पूर्णत्व होणार नाही, पण ह्या ठिकाणी निश्चित शेतकऱ्याला मदत मिळाल्यामुळे संपूर्ण उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे अतिवृष्टी झाली तिथला शेतकरी वर्ग थोडं का होईना पण निश्चित समाधानी आहे. अति तात्काळ ह्या ठिकाणी मदत केली आहे. मी माझ्या वतीनं उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातल्या संपूर्ण शेतकरी बांधव, शेतमजूर, व्यापारी, त्याचबरोबर कर्मचारी, अधिकारी यांना या दिवाळी निमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हे होते लोकप्रिय आमदार उमरखेड आणि महागाव विधानसभेचे किसनरावजी वानखेडे सर. उमरखेड news Marathi 24x7 Parimal सोबत AB जोडे.
जलाराम राम रोटी भंडार ट्रस्ट आणि नरसिंह स्वराज्य रक्षक फाउंडेशन सेवा पखवाडाच्या वतीने दिव्यांग आणि गोरगरीब जनतेला मोफत राशन दिवाळी किट वितरण करण्यात आले असून याचा फायदा 500हून अधिक गोरगरीब लोकांनी घेतला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी.
गोरगरीब जनतेची व दिव्यांग परिवाराची ही दिवाळी चांगल्या पद्धतीने साजरी व्हावी ह्यामुळे आपण पाहतो की दरवर्षीप्रमाणे यावर्षी इथे रेशन दिवाळी किटचं वितरण करण्यात आलेलं आहे. नरसिंह स्वराज रक्षक फाउंडेशन व सेवा पखवाडा यांच्या अंतर्गत हे कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. माझ्याकडे महाराज आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घ्या गेले कित्येक वर्ष हे कार्य ते करतात. काय सांगणार, किती वर्ष हे करतात आणि किती लोकांना याचा फायदा भेटतो?
बहुतेक आपल्याला हे 52 इयर्स झाले आहे, 52 वर्ष झालं आहे. आणि आमचे जे फाउंडर धरमसिंह लक्ष्मण अमलानी, हे धरमसिंहभाईंनी एक गोरगरिबांचा कसा पोट भरावा, त्यांच्या घरामध्ये कसं सुखाची व्हावं, त्यासाठी त्यांनी एक अन्नक्षेत्र सुरू केलं आहे. ते आज अन्नक्षेत्र 52 वर्ष सुरू पूर्ण झाले आहे, 53 वर्षात ते प्रवेश झाला आहे. आणि आम्ही जे मग आम्ही बघतो की आम्ही लोक पैसेवाला तर काही नाही, पण जे गोरगरीब एकदम दिव्यांग लोक, तो आम्ही विचार केला की बाबा दिव्यांग लोकांचा कोण आणि त्याला काय, तो आम्ही दिव्यांग लोकांचा एक कार्ड बनवलं आणि त्याला फक्त हे केलं आहे, राशन वगैरे केलं आहे आणि ते धान्य वगैरे देऊ, ते दिवाळीच्या ते घरामध्ये सुख आनंद.
महाराज, दिवाळी किटमध्ये काय काय वस्तू तुम्ही देता याच्यामध्ये?
आम्ही तांदूळ देतोय, पीठ देतोय, रवा देतोय, साखर देतोय, तेल देतो आणि डाळ देतो, मीठ देतो. हे आम्ही त्या लोकांना देतो आणि सगळं किट वगैरे ते लोकांना घरामध्ये एक दिवाळीसारखा हो असं आम्ही त्याला पूर्ण सामग्री देतोय.
माझ्याबरोबर काही लाभार्थी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की त्यांचं काय म्हणणं आहे याबद्दल. मावशी, काय सांगाल, आज जे हे काम करताय त्यामध्ये तुम्हाला किती फायदा होतो आणि काय काय दिवाळी कशी साजरी करता?
आहे इकडे
चांगली साजरी करते. आजच्या तारखेत माझ्या घरात ना राशन सुद्धा नव्हतं, एवढ्यात खुश झाली मी तो सामान बघून.
अरे लोक नमक नाही.
मी सहसा इथे येत नाही, पण ते कधी पण आले तर मला ते रिकाम्या हाताने त्यांनी कधी पाठवलं नाही. मी दिव्यांग तर नाही आहे, तरी पण मी कधीतरी येते, पण त्यांनी मला कधीच रिकाम्या हाताने पाठवलं नाही.
दिवाळी तुम्ही मग आता हे जे किट भेटले ते कशी साजरी होईल?
पहिल्यांदा आली मी दिवाळीला, चांगली होईल. आज माझ्या घरात काहीच नव्हतं, पण आज दिवाळी माझी चांगली जाईल. महाराजांना मी मानते भरपूर.
माझ्याबरोबर अजूनही काही आहे, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही, कशी प्रकारे दिवाळी साजरी करता, आज जे महाराज जे काम करताय ते?
दिवाळी महाराज आम्हाला जय बोला. आम्ही किन्नर बोलते, आम्हाला पण आम्ही आशीर्वाद देतो, आम्हाला सगळं काही कमी करत नाही. महाराज जेवायला आम्हाला ओळखतात आणि दिवाळी साजरी करतात.
अजूनही काही लाभार्थी आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, जे किट देतात वितरण, दिवाळी किट, किती फायदा होतो त्याचा?
मला तर वाटतं की त्यांच्यामुळे घर चालतं.
दिवाळी कशी साजरी कराल तुम्ही?
खूप चांगलं. बस.
आम्हाला काही कमी न करता, म्हणजे आम्हाला काय हे नाही, तकलीफ नाही, सगळं देत राहतात, वर्ष वर्ष महिना वगैरे देत आहे आम्हाला. लाभार्थी म्हणजे जसे गरीब आहे तरी पण आम्हाला चांगले आहे देव.
अजूनही काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगाल, आज जी दिवाळीचे जे किट वितरण केलं जातं, काय सांगाल?
मी बाबा शब्द एक शब्द जाणार की जेवढे बी करोडपती लोक असतात, जेवढे बी असतात, ते हे काम करू शकतात. आणि पण बाबांनी जसं त्यांची देवाची कृपेने माझ्याकडे 300 लोक आहे अपंग, जसं शॉर्ट आहे, मी बॉलिवूड कलाकार ऍक्टर आहे, पण आमच्या फिल्म लाईन मध्ये नुसतं डिपेंडचे दिखावा जावतो असतो. पण या बाबांनी कमसे कम लॉकडाऊन पासून आणि यांची मेहनत पासून यांचे सगळे पुजारी मिजारी या कार्यक्रम करत जात आहे. आज कमसे कम त्यांनी 500 लोकांना अपंग लोकांना राशन वाटून त्यांनी भरपूर चांगलं केलं. माझं नरेंद्र मोदी साहेबांना आणि खास करून शिंदे साहेबांना एक मेसेज आहे की असे ट्रस्टीवाल्या बाबांना तुम्ही पुढे टाका, यांचं काम करा. आता याच्यात सहकार्य आमचे अतुलजी बी आहे, याच्यात सगळं नगरसेवक सगळंच काही येते. आणि मनापासून बाबा संघ एक पाठीशी उभे राहून तेवढं काम केलं आणि त्यांचे कार्यकर्ते एक नंबर मंदिराचं जेवढं मोठं मंदिराचं म्हणजे भरपूर आश्रमवाले असतात की जो
दिवाळीच्या निमित्त तुम्हाला कसा फायदा होईल? आता जे किट दिले दिवाळी किट, काय करणार, काय काय बनवणार, तुम्ही काय काय बनवणार?
दिवाळीचे मी आज माझी फॅमिली पहिल्यापासून येत राहत आहे बाबाकडे. बाबांनी माझं लग्न पण करून दिलं आहे आणि तशा हिशोबाने दिवाळीचं मी ते मला मनापासून वाटणार असंच मी सांगणार की हा टाइम तुम्ही यांच्या ट्रस्टी जेव्हा उभे राहा, दिवाळी माझ्याकडून बाबाकडून सगळ्यांकडून हॅपी दिवाळी. आणि त्यांचे जसं की आज माझ्या घरामध्ये 10 लोक जेवण करू शकतात, तर ते बाबांनी राशन आम्हाला दोघे भावांना मदत करून दिले देवाच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने. तुम्ही हर जागेवर मी
आपण इथे पाहू शकता ना, कुठे ना कुठेतरी जे लाभार्थी आहेत त्यांच्यामध्ये दिवाळी ही खूप चांगल्या पद्धतीने साजरा होईल. कॅमेरामॅन दत्ता प्रसादसह Kiran Jadhav, news Marathi 24x7.
यांना तेल दिलेलं आहे ना?
बात करता हूँ उसको तो
टेबल.
16 आणि 21 वर्ष वयाच्या दोन मुली बारमध्ये गेल्या असता बारमधील कर्मचाऱ्यांनी कोणतेही वय अथवा ओळखपत्र तपासल्याशिवाय त्यांना वोडका दिला होता. या घटनेनंतर दोन मुलींची प्रकृती बिघडल्यामुळे कुपूर रुग्णालयात दाखल करण्यात आले. हे प्रकरण ताजे असतानाच अभिनेता रॉनी रॉड्रिग्ज ने आरोप केला आहे की लोखंडवाला येथील मेट्रो बार, हॉप्स बार येथे येणाऱ्या ग्राहकांना डुप्लिकेट प्रतीची दारू विक्री केली जाते. हॉटेल मालकाचा व्हिडिओ दाखवत हा खुलासा त्यांनी केला आहे.
आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी.
माझ्यासोबत सध्या रॉनी रॉड्रिग्ज आहेत, ज्यांनी हॉप्स हॉटेल आणि मेट्रो हॉटेल जे अल्पवयीन मुलींना ज्या प्रकारे 18 ते 21 वर्षाच्या आत असलेल्या मुलींनाही परमिशन देऊन ओडका प्यायल्याची जी घटना घडली त्याच्याबद्दल ते आज खुलासा करणार, त्यांच्याशी जाणून घ्या ही घटना काय होती आणि काय घडलेलं. सर, काय सांगाल, जी घटना होती त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला फक्त दोन दिवसापूर्वी माहिती पडलं की असं असं झालं की ते स्प्रॉटवाला आहे, त्यांनी काही न्यूज घेतलं होतं. त्यानंतर ते FIR ऑनलाईनमध्ये काढून घेतलं. FIR बघितलं तर FIRमध्ये काही होत नाही नव्हतं. जे ते घटना घडलं होतं ते 12:30 16 तारीख, त्या FIRमध्ये लिहिलं आहे 15 तारीख 10:30 वाजता. म्हणजे काय, अभी कोई मर गया होता तो क्या होता? Anybody would take responsibility, कोई रिस्पॉन्सिबिलिटी लेता? मेरा एक ही चीज़ है कि ऑफिसर इस्टेब्लिशमेंट को क्यों शील्ड कर रहा है? He should protect the citizen, not the establishment. और ये जो इस्टेब्लिशमेंट है, ऑलरेडी इसके 2 महीने पहले कंप्लेंट दे चुका हूँ, क्योंकि ये डुप्लीकेट दारू बेचता है और छोकरी लोग को, अंडर एज वाले को पिलाते रहता है.
सर, त्याच दिवशी जे घटना घडली त्यात दोन जे अल्पवयीन मुली होत्या त्यांना कूपर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं, त्यांची तब्येत बिघडली होती त्या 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 सेम दिवशी.
हा, त्यामुळे आज ते प्रेस कॉन्फरन्स घेतलं आम्ही. आता आज तर दिवाळीचे दिवस आहे. का घेतले की कारण ते दुसरं नाही व्हायला पाहिजे ना. ते FIR बघितलं, त्या FIRमध्ये काय नव्हतं, ते फक्त सर्व ब्लँक आहे. मॅनेजर आणि स्टाफ, कोण मॅनेजर कोण स्टाफ, ते क्वेश्चन मार्क आहे. तो ओनरचं नाव कुठे आहे?
तर कुठे तुम्हाला वाटतं की ओनरचं नाव प्रशासन लपवण्याचा प्रयत्न करतात किंवा काही सांगतात?
हो, म्हणून तो नाव नाही ना. In very simple manner, what is FIR? अगर FIR हुआ है, it should be properly discriminated. ये प्रॉपर्टी किसकी है, उसके अंडर में ये स्टाफ काम करता था और इसके बारे में ऑलरेडी 2 महीना पहला कंप्लेंट दे चुका हूँ पूरा शासन को.
तर काही ॲक्शन रिॲक्शन कंप्लेंट देऊन सुद्धा?
आता ॲक्शन झाले नाही ना, म्हणून प्रेस कॉन्फ्रेंस घेतलं. आपको जो पेन ड्राइव दिया है, वो आप जब पेन ड्राइव लगाओगे तो उनका सब कन्फेशन है कि दारू मिक्सिंग कैसा करता है, एक्साइज वाले को कितना हफ्ता देता है, 5 बजे तक ना सवेरे तक कैसा चलाता है, किसको मैनेज करके, सब लिखा है उसमें. Nothing is hidden.
ऑल कन्फेशन है, इसलिए आपको सब पेन ड्राइव दिया हूँ.
आपण इथे पाहू शकता की यांनी एक मोठा खुलासा केला. आता आपण पाहूया की पोलीस प्रशासन किंवा न्याय प्रशासन यावरती कुठली कारवाई करते. कॅमेरामॅन दत्ता प्रसादसह किरण जाधव, न्यूज मराठी 24x7.